नमस्कार मंडळी, हळदी कुंकू पार्टीसाठी मस्त असा कुरकुरीत नाश्ता तयार करूया. हेल्दी आणि पौष्टिक तर आहेच. हा नाश्ता आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनसाठी सुद्धा बनवू शकतो. खूप झटपट असा तयार होतो. त्याच्यासाठी पाणी चांगलं गरम झाल्यानंतर एक वाटी सोया चंक्स घालून 2 मिनटं उकळून घ्यायचं आणि गॅस बंद करून द्यायचं आहे आणि असंच साधारण 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी गाजर, कांदा आणि हिरवी मिरची घेतली. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या या ठिकाणी वापरू शकता किंवा पालक, मेथी, शेपू काही पण वापरलं तरी देखील चालेल. खूप छान होतो चवीला आणि हेल्दीसुद्धा. त्याच्यानंतर सोया चंक्स पाण्यातनं काढून सगळं नितळून घ्यायचं आणि चॉपरला चॉप करून घेतलं. हवं असल्यास तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं. 1 चमचा बेसन पीठ, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा धना पावडर. लाल तिखट तुमच्या बेतानी घाला कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. 1 चमचा पांढरे तीळ किंवा काळे तीळसुद्धा वापरू शकता आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. बेसन पीठ नसेल वापरायचं तर पोहेसुद्धा वापरू शकता तुम्ही, भिजून घेतलेले किंवा मिक्सरला पावडर करून घ्यायचं आहे. हव्या त्या आकारात आपल्या आता कटलेट तयार करून घेऊया. इथे मी चौकोनी कटलेट तयार करून घेतले, तुम्ही हव्या त्या आकारात करून घेऊ शकता. आता घेतलेले सगळे कटलेट एअर फ्रायरमध्ये फ्राय करून घेऊया. हवं असल्यास तुम्ही डीप फ्राय किंवा सॅलो फ्राय करून घेतले तरी चालेल. साधारण 15 ते 20 मिनटं 200 डिग्रीवरती बघा छान कुरकुरीत होईपर्यंत मी फ्राय करून घेतलेली आहे. आणि बघा मस्त असा हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. घरात पार्टी असो किंवा सकाळचा नाश्ता नक्की ट्राय करून बघा.